पॅन्थर सेनेच्या वतीनं udyanraaje bhosale यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल शनिवारी सिडको येथे निदर्शने करण्यात आली.
अॅट्रॉसिटी ऍक्ट रद्द करा म्हणणाऱ्या उदयनराजे भोसलेंचं करायचं काय? उदयनराजे भोसले होश में आओ. उदयनराजे भोसले होश.
पत्थर सेनेच्या वतीने udyanraaje bhosale यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल शनिवारी निदर्शने करण्यात आली. पुण्यात udyanraaje bhosale यांनी ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा अशी मागणी केली होती. त्याचबरोबर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा अशी मागणी शरद पवार यांनी केली. यामुळे महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण होत असल्याचं संघटना प्रमुख सतीश पटेकर यांनी सांगितले.
udyanraaje bhosale यांनी ॲट्रॉसिटी संदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रावर उमटत आहे. आमचे पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रमुख दीपक केदार यांनी त्यांचा निषेध नोंदवला होता. त्या कारणास्तव udyanraaje bhosale यांनी दीपक केदार यांच्यावरती सातारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवलेला आहे. त्या निषेधार्थ udyanraaje bhosale यांच्या निषेधार्थ panther sena महाराष्ट्रावर तीव्र आंदोलनात संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात छेडत आहे आणि दीपक केदार यांच्या समर्थनार्थ या आंदोलनाचा एल्गार आम्ही पुकारलेला आहे. जो जो ही महाराष्ट्रात ॲट्रॉसिटीच्या विरोधात बोलेल त्याचा panther sena तीव्र शब्दात निषेध करेल. आणि महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की मराठा मोर्चांना त्यांनी तात्काळ बंदी घालावी. महाराष्ट्राचे जातीयतेचं वातावरण शरद पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी पक्ष करत आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून या गोष्टींना पायबंद घालावा. दीपक केदार यांच्यावरती जो गुन्हा नोंदवलेला आहे तो महाराष्ट्र शासनाने तात्काळ रद्द करावा अशी आमची पॅन्थर सेनेची मागणी आहे.
यावेळी सिडको येथील udyanraaje bhosale आणि शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
अॅट्रॉसिटी ऍक्ट रद्द करा म्हणणाऱ्या उदयनराजे भोसलेंचं करायचं काय? उदयनराजे भोसले होश में आओ. उदयनराजे भोसले होश.
यावेळी संघटना प्रमुख सतीश पटेकर, महाराष्ट्र प्रमुख दीपक केदार, महाराष्ट्र संघटक आनंद लोखंडे, मराठवाडा प्रमुख संदीप पटेकर, संपर्क प्रमुख संदीप नाथभजन, प्रकाश नरवडे यासह अनेकांची उपस्थिती होती.